नाशिक त्र्यंबकेश्वर येथे साधू महंतांच्या बैठकीच्या नियोजनाचे वार्तांकन करण्यासाठी गेलेल्या झी चोवीस तास, साम टीव्ही, पुढारी अशा तीन पत्रकारांना गावगुंडांकडून झालेल्या बेदम मारहाण प्रकरणाचे तीव्र पडसाद शहापुरात उमटले आहेत. पत्रकारांवर झालेल्या या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ शहापूर संघर्ष पत्रकार संघ व तालुक्यातील पत्रकारांच्या वतीने पंचायत समिती शिवतीर्थावर आयोजित केलेल्या निषेध आंदोलनात तालुक्यातील बहुतांश पत्रकार संघटनांनी सहभागी घेतला. काळ्या फिती लावून या गंभीर घटनेचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला. यावेळी पत्रकार एकजुटीचा विषय असो, पत्रकारांना मारहाण करणाऱ्या गावगुंडांना तात्काळ अटक करावी, पत्रकार संरक्षण कायद्याची कठोर अंमलबजावणी करावी अशा घोषणा देण्यात आल्या. तसेच आरोपींवर कठोरात कठोर कारवाई करण्याच्या मागणीचे निवेदन पोलीस प्रशासन व तहसीलदार यांना देण्यात आले. दरम्यान लोकशाहीचा चौथा स्तंभ असुरक्षित असल्याची भावना तालुक्यातील विविध पत्रकार संघाच्या सदस्यांनी निषेध व्यक्त केला. या आंदोलनाला संघर्ष पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष योगेश हजारे, तालुकाध्यक्ष विठ्ठल धारवणे, दिलीप वरकुटे, रमेश बेरे, रमेश घावट, रवींद्र लकडे, अंकुश सातपुते, अनिल शेट्टे, रवींद्र खाडे, भगवान फरडे, बाळू बोंद्रे, वामन केदार, अंकुश भोईर, दीपक चंदे, किरणकुमार थोरात, दिनेश पाचघरे, रवींद्र गोतारणे, संजय भालेराव, हुसेन शेख, काळूराम भोईर, दिनेश कांबळे, अनंता बोरसे, सुनील फरडे, सोमनाथ शिर्के, निलेश विशे, प्रसाद भोईर, दिनेश गायकर, सुनील केदारे, संजय फरडे, फैयाज शेख तसेच महिला पत्रकार लता गगे, आशा पडवळ, सर्व शहापूर तालुक्यातील पत्रकार संघाचे कार्यकर्ते तसेच सर्व पत्रकार उपस्थित मोठ्या संख्येने होते.
पत्रकारांवर हल्ला केला त्यांना त्यांच्यावर कठोर कारवाई होण्यासाठी आज या ठिकाणी आयोजक संघर्ष पत्रकार संघ आणि तालुक्यातील सर्व पत्रकार यांच्या वतीनं शहापूर तालुक्यातील शिवतीर्थ येथे आजचा हा पत्रकार आंदोलन या ठिकाणी होत आहे. प्रथमतः सर्व पत्रकारांच्या वतीनं या घटनेचा निषेध आपण करतो. या ठिकाणी पत्रकारांच्या अनेक समस्या आहेत आणि या समस्यांसंदर्भात सुद्धा मागण्या आपण निवेदनात केलेल्या आहेत. त्याचबरोबर नाशिक येथील त्र्यंबकेश्वर येथे जी मारहाणीची घटना झाली त्या घटनेचा निषेध करून कारवाई करण्याचं निवेदन सुद्धा या ठिकाणी आपण दिलेले आहे, देणार आहोत. या ठिकाणी महसूल म्हणजे तहसीलदार विभागाचे कर्मचारी सुद्धा आलेले, त्यांचं सुद्धा स्वागत. या ठिकाणी पोलीस प्रशासन सुद्धा आलेले, त्यांचं सुद्धा आम्ही स्वागत करतो. उपस्थितांमध्ये संघर्ष पत्रकार संघ जो आयोजक आहे त्यांनी जी मेहनत घेतली त्या पत्रकारांचे या ठिकाणी स्वागत आहे. उपस्थित तालुक्यातील सर्व पत्रकारांचं या ठिकाणी आम्ही स्वागत करतो. तालुक्यातील सर्व पत्रकार संघटनांचे या ठिकाणी स्वागत करतो. आणि या ठिकाणी या ज्या घटना होतात या घटनांचा निषेध करण्यासाठी शहापूर तालुक्यातील सर्व पत्रकार एक आहेत, एकजूट आहेत. याचं एक उत्तम उत्तम जिवंत उदाहरण म्हणजे आज या ठिकाणी पन्नासहून अधिक पत्रकार या ठिकाणी आंदोलनात जमले आहेत. या सर्वांचं आम्ही या आंदोलना ठिकाणी स्वागत करतो.
पत्रकार एकजुटीचा, पत्रकार एकजुटीचा.
मारेकऱ्यांना अटक करा, अटक करा, मारेकऱ्यांना अटक करा, अटक करा, पत्रकार संघात एकजुटीचा, पत्रकार एकजुटीचा.
अटक करा, अटक करा, अटक करा.
आंदोलनाला सर्वांनी आलेलेच आहात. सर्व पत्रकारांच्या वतीने आंदोलन सुरू आहे. याचे आभार प्रदर्शन करण्यासाठी मी दिलीप वरकुटे यांना विनंती करतो की आपण आभार प्रदर्शन करावं.
घरी घरी.
नाही, देऊ दे, देऊ आभार झाल्यानंतर.
बट झालं ना बेटा वेळेचं.
नाशिक त्र्यंबकेश्वर येथे आपल्या सहकाऱ्यांवर जो काही भ्याड हल्ला झाला त्या भ्याड हल्ल्याचा निषेध करण्यासाठी आणि जे अटक झालेले आरोपी आहेत त्यांच्या व्यतिरिक्त जे उर्वरित आरोपी अजूनही अटक व्हायचे बाकी आहेत त्यांना अटक करण्यासाठी संघर्ष पत्रकार संघ हा एक केवळ निमित्त मात्र आयोजक आहे, परंतु आपल्या सर्वांची ताकद ही महाराष्ट्र सरकारला दिसायला हवी किंवा या आपल्या पोलीस प्रशासनाला दिसायला हवी, म्हणून आपण या निषेधाचं आंदोलनाच्या निमित्तानं एकजूट येण्याचा प्रयत्न केला.
तो आपला टायमिंग दिला खरा मला.
तालुक्यातील संघर्ष पत्रकार संघाच्या विनंतीला मान देऊन या आंदोलनामध्ये सहभागी झालेले सत्यजोत पत्रकार संघाचे आमचे सहकारी किरण कुमार थोरात, त्यानंतर बालशास्त्री जांभेकर पत्रकार संघाचे योगेशजी लक सॉरी रवींद्रजी लकडे, त्याचबरोबर इलेव्हन पत्रकार संघाचे आमचे सहकारी चंदे, सोबतच त्याबद्दल श्रमिक पत्रकार संघाचे पदाधिकारी, त्यासोबत तालुक्यातील विविध पत्रकार संघांचे सर्व पदाधिकारी, पत्रकार सहकारी या ठिकाणी उपस्थित झाले. विशेषतः आपल्यामध्ये आपण सर्व तरुण युवक वर्ग आहोत, परंतु आपल्यासोबत जी काही ज्येष्ठ मंडळी आहे त्यामध्ये आपले मार्गदर्शक अनिलजी शेट्टी काका, त्यानंतर बोरसे साहेब, त्याचबरोबर केदार साहेब हे देखील म्हणजे विचार करा की मनामध्ये कोणताही भाव दुजाभाव न ठेवता ते सर्व या ठिकाणी आपल्यासोबत सहभागी झाले. आत्ताच आपल्यासोबत आमचे पुढारीचे दिनेशजी कांबळे हे सुद्धा सहभागी झाले. तालुक्यातील पत्रकारांची एकजूट दाखवण्याचा या ठिकाणी जो प्रयत्न झाला, मी पत्रकार संघाच्या वतीनं योगेशजी आदरे यांनी प्रत्येकाला फोन केले, मेसेज केले आणि या निषेध आंदोलनामध्ये सर्वांनी सहभागी व्हावं अशी विनंती केल्यानंतर आज आपण या ठिकाणी एकत्र आलो. मी आपल्या सर्वांचं संघर्ष पत्रकार संघाच्या वतीनं या ठिकाणी मी जाहीर आभार करतो आणि असंच आपण यापुढे तालुक्यातील नव्हेच तर राज्यातील पत्रकारांवर होणारे जे काही असे काही हल्ले आहेत, अशा काही घटना आहेत, या घटनांचा निषेध व्यक्त करण्यासाठी आपण सर्वांची एकजूट अशीच राहील अशी या ठिकाणी ग्वाही संघर्ष पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष योगेश आदरे यांनी दिली आणि ती यापुढे देखील येईल. आताच आपल्यासोबत आमच्या सहकारी आशा पडवळ या देखील सुद्धा या उपस्थित झाल्या, मी त्यांचं देखील या ठिकाणी स्वागत करतो आणि एक महिला पत्रकार म्हणून त्यांना या प्रकरणाची पूर्णपणे जाणीव आहे आणि त्या देखील या ठिकाणी सहभागी झाल्यात. उपस्थित सर्वच पत्रकारांचं मी या निमित्ताने आभार व्यक्त करतो.